नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी विभागाच्या ज्या काही योजना आहेत त्या योजनांचा जर लाभ घ्यायचा असेल तर तुमच्याकडं फार्मर ID असणं हे गरजेचं आहे. कारण 15 एप्रिलपासून हा फार्मर ID शेतकऱ्याकडे असणं हे बंधनकारक करण्यात आलेलं आहे. म्हणजे कोणत्याही योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर फार्मर ID असणं गरजेचं आहे, अन्यथा तुम्हाला कोणत्याही योजनेचा लाभ हा मिळणार नाही. ॲग्रीस्टॅकच्या अंतर्गत शेतकऱ्यांनी फार्मर ID हे काढलेले आहेत, पण ज्या शेतकऱ्यांनी अजूनही फार्मर ID काढलेले नसतील त्यांनी लवकरात लवकर आपले फार्मर ID त्या ठिकाणी काढून घ्या, जेणेकरून कांदा चाळा असेल, कृषी यांत्रिकीकरण असेल, म्हणजे ट्रॅक्टरसाठी असेल, विविध जे अनुदान शेतकऱ्यांना मिळतं म्हणजे PVC pipe असेल, ड्रीप असेल, यासाठी जे काही अनुदान दिलं जातं, म्हणजे ज्या काही योजना ज्या आहेत ज्या शेतकऱ्यांसाठी राबवल्या जातात त्यांचा जर लाभ घ्यायचा असेल तर फार्मर ID त्या ठिकाणी बंधनकारक आहे. म्हणजे शेतकऱ्याकडे जर फार्मर ID card त्या ठिकाणी असेल तरच त्या ठिकाणी शेतकऱ्याला योजनांचा लाभ दिला जाणार आहे, अन्यथा योजनांचा लाभ त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळणार नाही. आता जे काही ॲग्रीस्टॅकच्या अंतर्गत जे काही फार्मर ID शेतकऱ्यांनी बनवलेले आहेत, जो काही फार्मर ID क्रमांक असणार आहे तो त्या ठिकाणी आधार कार्डला लिंक केला जाणार आहे. म्हणजे त्यामध्ये शेतकऱ्याकडे किती जमीन आहे संपूर्ण शेतकऱ्याची माहिती त्या ठिकाणी साठवली जाणार आहे. शेतकऱ्यांनी कोणतं पीक घेतलेलं आहे, शेतकऱ्यांना कोणत्या योजनेचा लाभ त्या ठिकाणी मिळू शकतो, शेतकरी कोणत्या योजनेसाठी त्या ठिकाणी पात्र आहेत, अशी सविस्तर माहिती त्या ठिकाणी मिळणार आहे. त्यासाठी आपण आपला जर फार्मर ID card अजून काढलेला नसेल तर तुम्ही काढून घ्या. म्हणजे जे काय कृषी विभागाच्या ज्या काही योजना ज्या आहेत त्यांचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला तो त्या ठिकाणी मिळेल. त्यासंबंधीचा GR सुद्धा हा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.